बऱ्याच वेळा मित्रांनो तुम्हाला प्रश्न पडला असेल की शूटिंग व्यतिरिक्त मी काय करतो. बैलगाडा शर्यत आहे ना, शर्यत ह्या सुद्धा आता उतारतोय बरं का गणा पैलवान. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचा लाडका गणा पैलवान. बऱ्याच वेळा मित्रांनो तुम्हाला प्रश्न पडला असेल की शूटिंग व्यतिरिक्त मी काय करतो, पण शूटिंग व्यतिरिक्त मी एक खराखुरा शेतकरी. तुम्ही बऱ्याच वेळा मला बघितलं असेल, नुसतं गाण्याच्या खांद्यावर खोरं दिसते, पॅन्ट धुमाडलेली दिसती, पाय चिखला दिसते, आज हो काम करतो का नाही. पण तसं पाहता मित्रांनो माझ्या जीवनात आहे ना कष्ट हेच मोठं भांडवल आहे आणि मला माहिती आहे माणूस कष्टाशिवाय पुढे जात नाही. म्हणून ही बघा, शेती आणि माती आणि आपली नाती ही प्रत्येकाने जपली पाहिजे. गाणा पैलवानचा गायांचा गोठा आहे, भरपूर काम करत असतो मी. गोठ्यात करत असतो, रानात करत असतो, गॅरेजवर करत असतो आणि शूटिंग मध्ये पण करत असतो. त्याच्यामुळे ना माणसाने कधी एका चाकुरीत चालायचं नाही, जी हाताला काम पडल ती करत राहायचं. आणि दुसरी गोष्ट, गाया ही सगळ्या स्वच्छ ठेवायच्या. हे ठेव. पश्चिम. आता ते गाणे माहिती ना तुम्हाला, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना, अशा पद्धतीनेच गाणे ना ते मला प्रत्येक ठिकाणी आठवतं. पण मित्रांनो कोणतंही काम हलकं नाही, हलकं असते ती फक्त आपलं विचार. म्हणून भरपूर कष्ट करत राहा. लोकांना सांगतो, नोकरी जर नाही मिळाली ना मग डोक्याला हात लावून बसू नका, कष्ट करत राहा. कोणतंही काम असू द्या, कष्ट करत राहा. असा पर डोक्याला हात लावून माझं शिक्षण झालं ना आता मी काय करून, माझं कसं व्हायचं, काय होत नाही. जे समोर मिळेल ना काम ते स्वीकारण्याची ताकद ठेवा. आणि एक आता तुमच्या समोर आहे ना बिकट परिस्थिती सगळ्यांची. ए थंड थंड पाणी से गायांना सुद्धा बरं वाटतं, जसं आपल्याला आंघोळ केल्या बरं वाटतं तसं या गायांना सुद्धा काम आंघोळ घातल्या बरं वाटतं. आणि ही एक पशुधन आहे ना, पशुधन ही एक राष्ट्राची सेवा आहे बरं का. ही मुख्य चित्राबाई, आपण जसं आंघोळ करतो तसं ह्यांना आंघोळ कोण घालणार? स्वच्छ आंघोळ घालायची स्वच्छ. ही बघ कशी ती, कशी तब्येत ही, कशी वासरांची तब्येत आपल्या, नाथ फुला नाथ फुला कशी आहे ही, कशी ए, कस काय मित्रांनो बघा अशा पद्धतीने आता आपली ही शेवटची गाय म्हणजे माझा लाडका ब्लॅक टायगर, त्याला धुवायचं चाललंय आणि तिलाही सेवा करून द्यायला आवडती. बघा कशा पद्धतीने सेवा करते बघा.
बच्चा आहे आता तिच्या पोटामध्ये बाळ आहे. आता लवकरच एक महिन्याभरात ही गाय येईल. मग आल्यानंतर ना आपलं अनेक दूध तिकडे बड्या असं इकडे ही बघा हलती का. एवढं गायांच्यावर प्रेम पाहिजे ना हो का. काही करू द्या, हलत नाही अजिबात. त्यांना ओळखीच झालोय मी रोज, ओळखीचा रोज, तेवढं प्रेम आहे त्यांच्यावर माझं. ही बघा बघा काय कसं बी ही करू द्या, काय होत नाही यांना, लय प्रेम. अहो मुखी चित्राबाईत ना म्हणजे ध्यानात ठेवा, एक वेळ माणसावर तुम्ही प्रेम करा, माणूस लात मारेल, पण मुख्या चित्राबाव प्रेम करा, मुख्य चित्राब तुम्हाला प्रेम म्हणतील त्याचे नाथफळा. तर मित्रांनो शेतकऱ्याची आन बान आणि शान म्हणजे हा आमचा बारका हरण्या आणि हो पाखऱ्या. बैलगाडा शर्यत आहे ना, शर्यत ह्या सुद्धा आता उतारतोय बरं का गाणं पहिलवान चालली, त्याच्यासाठी प्रॅक्टिस चालू आहे रोज. ह्यांना पेंड बिंड सगळं रतीब कचकाट रतीब आहे. ही बघा छकडा आणलाय नवीन, त्यातला का तो छकडा आहे. आणि रोज बैल पळवतोय रोज. मग तू विचार करा किती नाद आहे आपल्याला. लय शेतकरी प्युअर ओरिजिनल शेतकरी आहे. तसं तुम्हीही शेती असेल तर ओरिजिनल शेती करा, बांधा उभा राहून शेती होत नाही. आता बरेच शेतकरी बांधा उभा राहून शेती करतात, त्याच्यामुळे त्यांना शेती विकण्याशिवाय पर्याय राहत नाही. म्हणून शेतीत आहे ना राबा, कष्ट करा, तेव्हा शेती तुम्हाला भरभरून देईल, जमीन भरभरून देईल. काळ्या त्या माती ना कधीच उपकार ठेवत नाही. तुम्ही चार पायऱ्या पेरताना तर चार पोती घरी घेऊन येता, एवढी ताकद आहे त्या काळ्या आईच्यात. म्हणून भरपूर कष्ट करा. चला आता ही दुधाची गाडी आली या दूध न्यायला. दरबीर वाढतील का नाही?
वाढतील की आता.
कधी?
इलेक्शन झालं म्हणल्या वाढतील की.
आता काय बाबा काय माहिती वाढतील का नाही, आम्हाला का नुसता आशो मारते सरकार कोणाच ठाऊक.
वाढतील वाढतील.
चला मित्रांनो, असंच काहीतरी नवीन घेऊन पुन्हा एकदा तुमच्या भेटीला नक्की येईल. तोपर्यंत गणा पैलवान या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आवडला तर कमेंट करून नक्की सांगा. आणि पुन्हा मी सांगेन, कष्ट हेच भांडवल आहे, कष्टाशिवाय पर्याय नाही. धन्यवाद.